आष्टी तालुक्यातील शेरी बुद्रुक येथील तात्पुरता केलेला पुलाचा भराव वाहून गेल्याने वाहतूक झाली विस्कळीत. गेल्या अनेक महिन्यापासून संत गतीने सुरू असलेला सावलखेड ते चिंचपूर हा रस्ता कामाने नागरिकांना जेरीस आणले आहे. आता तर शेरी येथील पर्यायी व्यवस्था केलेला पूल देखील खचल्याने वाहनधारकांची तारांबळ उडाली आहे. सुदैवाने कसलीही दुर्दैवी घटना घडली नाही. बीड अहिल्यानगर रस्त्यावरील वाहतूक आष्टी पोलिसांनी वळवली असून पुलाच्या दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे. आष्टी तालुक्यातील सावलखेड ते चिंचपूर या रस्त्याचे काम मागील अनेक महिन्यापासून सुरू आहे. हे काम संत गतीने होत असल्याने वाहनधारकांना अनंत अडचणीचा सामना करावा लागत आहे. सध्या अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली आहे. त्यामुळे बीड अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरील शेरी बुद्रुक येथील पर्यायी पूल केलेला सकाळी खचला, त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. ही माहिती मिळताच आष्टीचे पोलीस निरीक्षक शरद भुतेकर यांच्यासह पोलीस नाईक विकास जाधव, बब्रुवान वाणी, चालक प्रताप घोडके यांनी धाव घेत वाहतूक पर्यायी मार्गे वळवली आहे. मात्र बीड अहिल्यानगर महामार्गाची आधीच संत गतीने सुरू असलेले काम आता त्यानंतर पूल वाहून गेला, त्यामुळे वाहनधारकांची कोंडी झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाने कामाची गती वाढवून महामार्ग लवकरात लवकर खुला करावा अशी मागणी देखील सर्व नागरिकांच्या वतीने होत आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी बीड.
हा मग गाड्या दाखवतो काढा.